विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये 21वं शतक आहे, सर्वांना पुढे जायचं आणि पुढे जात असताना पाठीमागे काहीतरी ठेवून जायचं आहे आणि पाठीमागे काय ठेवायचं, कसं ठेवायचं हे सगळ्यांना नाही जमत. त्यासाठी आपल्या डोक्यामध्ये म्हणा वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या पाहिजेत. आजच्या या आपल्या रोजच्या जीवनामध्ये व्यवहार प्रत्येकजण करतो, परंतु स्मार्ट युग आहे सध्या आपलं. आपण 10 रुपयाचा चहा जरी पिला, 5 रुपयाची वस्तू जरी घेतली, आज आपण पैसे देत नाही आहेत तर स्कॅन करतोय. अशा या UPIच्या जमान्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे बचत करावी लागेल, काय करावे लागेल, या ठिकाणी आपल्यासमोर आपल्याला एक अतिथी दिसत आहेत. अतिथी हे जुनेच आहेत, नवीन नाही आहेत. जर बऱ्याच जणांना आठवत असेल तर पाठीमागे आपल्या विद्यालयात एक स्पर्धा झाली होती, क्विज, आणि त्या क्विजमध्ये त्यांनी मोठंसं असं बक्षीस आपल्याला या ठिकाणी दिलं होतं आणि क्विज यांनीच घेतली होती. आपल्या रेणापूर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे ब्रांच मॅनेजर शाखा अधिकारी श्री अजिंक्य धुरगुडे सर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. तरी सर्वांनी प्रथम ट्रिपल टाळ्यांच्या गजरात यांचं स्वागत करायचं आहे. क्लॅप गो. शब्दसुमनांनी मी त्यांचं पुनश्च एकदा स्वागत करतोय आणि वेळ न घालवता मी सरांना अशी विनंती करतो की आमच्या बालगोपाळांना आर्थिक महत्त्व, आर्थिक नियोजन, बँक म्हणजे काय, आमच्या विद्यार्थ्यांना बँक कशी माहीत आहे सर सांगतो तुम्हाला. समजा काही शिष्यवृत्ती आली की पालक त्यांच्या बँकेत घेऊन जातात, त्यांना आधी एक स्लिप दिली जाते आणि फक्त सांगितलं जातं याच्यावर सही कर, आणि तिथं कुठेतरी कोपऱ्यात बसवलं जातं आणि तेच पालक घेऊन मग इकडे फिर तिकडे फिर आणि मग पैसे काढून आणतात. त्या विद्यार्थ्याला किती पैसे काढले, काय केलंय, कुठं जावं लागतं, काय करावं लागतं, या सर्व बाबतीत ते अनभिज्ञ आहेत. तर मी सरांना अशी विनंती करतो की या विद्यार्थ्यांना डीप नॉलेज म्हणजे थोडंसं माहिती त्यांनी द्यावं. माननीय श्री अजिंक्य धुरगुडे सर.
मित्रांनो, गेल्या 3 महिन्यांपूर्वी कोण बनेगा आर्थिक साक्षर या माध्यमातून मी या शाळेत आलो होतो आणि या ठिकाणी मला वाटते प्रथम क्रमांकाचं पारितोषिक त्या ठिकाणी सारिका कातळे, त्याच पद्धतीनं साई प्रसाद हाके एक होता तृतीय क्रमांकासाठी आणि द्वितीयला एक मुलगी होती. तर अशा पद्धतीनं आपण कार्यक्रम श्वेता होती, तर आपण कार्यक्रम घेतला होता आणि अतिशय उदंड असा प्रतिसाद तुमचा त्या कोण बनेगा आर्थिक साक्षरला मिळाला होता. त्यानंतर काल मला सरांचा फोन आला की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम सध्या चालू आहे आणि त्या उपक्रमाअंतर्गत शाळेमधलं वातावरण स्पर्धात्मक वातावरण निर्माण व्हावं आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या कारणासाठी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ही योजना, हे अभियान त्या ठिकाणी लॉन्च केलं. 478 शाळा त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि 45 दिवसांचं हे कॅम्पेन आहे. महाराष्ट्र शासनाने 21 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च केलेला आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम या मंचाच्या माध्यमातून मी महाराष्ट्र शासनाचे देखील आभार मानतो. त्यानंतर मंचावरती विराजमान असलेले या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय जगताप सर आणि तुम्ही सर्व, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे मित्रांनो, याच्यात शब्द आलेला आहे वित्त. वित्त म्हणजे काय सांगू शकाल कोण? वित्त म्हणजे पैसा. अतिशय बरोबर आहे. तर विद्या जर नसेल आपल्याकडं, एखाद्या गोष्टीचं ज्ञान जर नसेल तर 100% आपलं वित्त हे खचणार आहे, आर्थिकदृष्ट्या आपण कमकुवत होणार आहे. अशा प्रकारचं विधान, धाडसी विधान म्हणावं लागेल, त्या काळात महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं होतं आणि म्हणूनच आर्थिक साक्षरता ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. बोलण्याच्या आधी मी माझी ओळख करून देतो की मी महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा रेणापूर इथं शाखा व्यवस्थापक म्हणून काम करतोय आणि मी मूळचा सातारा जिल्ह्यात खंडाळावाई महाबळेश्वर म्हणून भाग आहे. तुम्हाला माहीत असेल की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव नायगाव जे आहे ते माझ्या घरापासून अतिशय नजीकच्या अंतरावर, एक 15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर मित्रांनो, मला सांगा की बँकेची गरज काय? म्हणजे जुन्या काळात सुद्धा लोक पैसा अडका बाळगून होती, स्वतःच्या घरातल्या उतरंडीत म्हणा, धान्याच्या ह्याच्यात म्हणा, स्त्रिया पैशाचं त्या ठिकाणी बचत करत होत्या, पण बँकेची गरज निर्माण का झाली? कोण सांगू शकेल काय?
चोरी होईल, पहिला मुद्दा बरोबर आहे. दोन्हीकडून संवाद झाला पाहिजे, याच्यासाठी तुमचं बोलणं अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. की का बँकेची गरज का वाटते? ठीक आहे, बँकेची कार्य तुम्हाला सांगतो. आता समजा तुम्ही गेला बँकेत पैसे भरायला, बँक काय करते, पैसे भरून घेते तुमच्या अकाउंटवरती. हां, काय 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 मोठे ना लग्न, कर्ज, लोन. तर डिपॉझिट आपल्याकडून केलं जातं, आपण शाखेत आपल्या अकाउंटला पैसे भरतो. त्यानंतर काय करते बँक, ते पैसे कर्ज स्वरूपात दुसऱ्यांना देते. कर्ज स्वरूपात ज्याला गरज आहे त्याला देते आणि त्याच्याकडून काय करते, व्याज घेते. म्हणजे कर्ज घेणारा व्यक्ती ठराविक अमाऊंट हे व्याज स्वरूपात बँकेला देतो आणि तेच व्याज बँक काय करते, सेव्हिंग ज्यांनी ठेवी आपल्याकडे ठेवलेल्या आहेत, डिपॉझिट ज्यांनी केलेलं आहे त्यांना देते. तर अशा पद्धतीनं बँकेचं कार्य सुरू असतं. त्यानंतर इतर सुविधा, लॉकर्स वगैरे, जर घरात चोरीचं भय असेल, चोरीचं वातावरण निर्माण झालं असेल तर लॉकर्सची सुविधा देखील बँकेत असते. तिथं आपण आपल्या मौल्यवान वस्तू जसं की गोल्ड किंवा काही मौल्यवान वस्तू असतील तर त्या लॉकर्सच्या स्वरूपात आपण ठेवू शकतो. त्याच पद्धतीनं ATM सगळ्यांनाच माहीत असेल, ATM automated teller machine. जसं की आता बँकेत जायची प्रत्येक वेळेस पैसे काढण्यासाठी बँकेत जायची गरज नाही, ATMच्या माध्यमातून आपण पैसे काढू शकतो. त्याच पद्धतीनं त्याच्याही पुढचं मोबाईल बँकिंग आणि internet banking. Mobile banking, internet banking म्हणजेच गुगल पे, फोनपे, पेटीएम या माध्यमातून आपण कधीही ट्रान्सफर करू शकतो पैसे. तर हे टेक्नॉलॉजीचा भाग आहे. आता तुमच्यापैकी मला कोण बँक खात्याचे प्रकार सांगू शकेल? बँकात खाती कुठली कुठली असतात? अकाउंट्सचे टाईप, टाईप ऑफ अकाउंट्स. बचत खाते, व्हेरी गुड. अजून करंट खाते, बरोबर आहे. काय म्हटलं तो? चालू खाते म्हणजेच करंट खाते असं. तर आता मुख्यत्वे करून खात्यांचे चार प्रकार आहेत: saving bank, current account, recurring deposit RD आणि FD. तर सेव्हिंग बँक म्हणजे बचत खाते.
करंट म्हणजे चालू खाते, रिकरिंग डिपॉझिट म्हणजे आवर्ती ठेव योजना, म्हणजे जसं की महिन्याला तुम्ही 500 रुपयाची बचत टाकू शकता त्याच्यात, असं रिकरिंग डिपॉझिट. आणि FD जे असते ती फिक्स रक्कम लाख रुपये, 2 लाख रुपये एक ठराविक काळासाठी आपण ठेवतो, म्हणजे 1 वर्षासाठी, 2 वर्षासाठी अशा पद्धतीनं ठेवतो, त्याला म्हणतात FD. तर ह्याच्यात फरक काय आहे बघा आता. सेव्हिंग बँक म्हणजे बचत खातं हे कोणीही काढू शकतो, कोणीही कस्टमर, वॉक इन कस्टमर काढू शकतो, ते असतं सेव्हिंग बँक, त्याला व्याजदर कमी असतो. म्हणजे आमच्या बँकेत आता 3% व्याजदर आहे सेव्हिंग बँकला. त्याच्यानंतर येतं करंट अकाउंट. करंट अकाउंट कोण काढतं? करंट अकाउंट व्यापारी काढतात. व्यापारी ज्यांना सारखं पैशाचे ट्रान्झॅक्शन्स म्हणजे विड्रॉल करणं, डिपॉझिट करणं या गोष्टी चालू असतात, ती लोकं करंट अकाउंटचा उपयोग करतात, त्याला कोणतंही व्याज दिलं जात नाही. त्याच्यानंतर असतं रिकरिंग डिपॉझिट. जसं की मी सांगितलं, महिन्याला ठराविक अमाऊंट आपण त्याच्यात डिपॉझिट करायची प्रत्येक महिन्याला, आणि ते मॅच्युअर झाल्यानंतर त्याला मग ठराविक व्याजानं म्हणजे 4.5% व्याजदर आहे, तर त्या व्याजानं ते पैसे आपल्याला मिळतात. आणि त्याच्यानंतर आहे फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे FD, ज्याला मुदत ठेव योजना असं देखील मराठीत म्हटलं जातं. तर फिक्स्ड डिपॉझिटला सगळ्यात जास्त व्याजदर आहे, 7% व्याजदर सध्या दिला जातो फिक्स्ड डिपॉझिटवर. मित्रांनो, संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणाले होते की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. तर आपलं जे धन आहे त्या धनाचं अर्जन किंवा धन कमावणे या गोष्टी, त्याची गुंतवणूक अतिशय उत्तम प्रकारे केली तर येणारा काळ हा आपल्यासाठी सुकाळ ठरू शकतो, अशा प्रकारचं विधान अभंग जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी केला होता. तर आता इथं पालकांची काय भूमिका असावी, विद्यार्थ्यांना अर्थसाक्षर करायचंय तर पालकांची भूमिका काय त्याच्यात? तर पालकांनी आता बऱ्यापैकी तुम्ही पिगी बँक ऐकलं असेल, पिगी बँक किंवा खाऊचा गल्ला म्हणून असतो, त्याच्यात आपण पैसे टाकत असतो. तर ही या काळापासून आपल्याला बचतीची सवय लागली पाहिजे, यासाठी पालकांनी अशा प्रकारचं एक पुढाकार घेतला पाहिजे. त्याच्यानंतर रयत शिक्षण संस्था कोणाकोणाला माहिती आहे? रयत शिक्षण संस्था कुणी ऐकलंय? रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी संस्था आहे, ज्यामध्ये अनेक महाविद्यालयांचं जाळं त्या ठिकाणी आहे. आणि त्याचा उल्लेख करण्याचं कारण हे की रयत शिक्षण संस्थेमध्ये कमवा आणि शिका ही योजना चालू आहे. कमवा आणि शिका म्हणजे विद्यार्थ्यांनी ज्यांची घरची परिस्थिती हालाकीची आहे, गरिबीची आहे, त्यांनी स्वतः काम करायचं आणि जे अर्थार्जन होईल, जे पैसा मिळेल तो शिक्षणामध्ये लावायचा, अशा प्रकारची योजना त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आहे. त्याच्यानंतर 2014 पासून लहान मुलांना अकाउंट उघडण्याची सुविधा सरकारनं सुरू केली आहे. म्हणजे त्याच्या आधी वयवर्षे 18पर्यंत अकाउंट काढलं जायचं नाही, मात्र 2014 पासून लहान मुलांना अर्थसाक्षर करण्याच्या हेतूनं ही सुविधा सरकारनं सुरू केली. मित्रांनो, नाशिक, महाराष्ट्रातील नाशिक हे ठिकाण, या ठिकाणी क्लिफोर्ड इंटरनॅशनल स्कूल म्हणून आहे, क्लिफोर्ड इंटरनॅशनल स्कूल. तर हे स्कूल काय करते, हे शाळा काय करते, तर त्यांनी क्लिफोर्ड बँक म्हणून एक कन्सेप्ट आणला आहे, क्लिफोर्ड बँक. आणि ह्या बँकेच्या माध्यमातून आठवड्यातून 1 तास त्याचं कामकाज चालतं त्या बँकेचं. छोटीशी बँक, त्याच्यात एकाच रूममध्ये बँक आहे आणि त्या बँकेत कॅशियर, क्लर्क, ऑफिसर, मॅनेजर सगळे विद्यार्थी. म्हणजे विद्यार्थ्यांना अर्थसाक्षर करण्यासाठी त्या बँकेनं, त्या शाळेनं तशा प्रकारचा पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यानंतर RBI कोणाकोणाला माहिती आहे? RBIचा लॉंग फॉर्म कोण सांगू शकेल? बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर RBI काय सांगतं की अनक्लेम्ड डिपॉझिट्स, म्हणजे ज्यांच्यावर कोणी दावा केला नाही अशा ठेवी जवळपास 90,000 कोटी रुपये बँकांकडे पडून आहेत. विचार करा, 90,000 कोटी रुपये म्हणजे ज्याच्यावर कोणी दावाच सांगितलं नाही हे आमचे आहेत म्हणून, तसे RBIकडे पैसे जमा आहेत. तर त्याच्यासाठी भारतात अर्थसाक्षरतेची खऱ्या अर्थानं गरजेची आहे. भारतात जर लिटरसी आपण बघितलं, फक्त साक्षरता, तर जवळपास 75% साक्षरता आहे. मात्र अर्थसाक्षरता बघितली तर 24%च आहे. त्याच्यामुळं अर्थसाक्षरतेची खऱ्या अर्थानं गरज आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर पैशाविषयी ज्ञान नसेल तर अनेक लोक जगामध्ये आपल्याला गंडा घालू शकतात, फसवू शकतात. म्हणजे बघा, बार्शी तुम्हाला माहिती आहे, बार्शी येथे विशाल फटे नावाचा एक तरुण होता, त्यानं 18 कोटी रुपयांचा घोटाळा त्या माध्यमातून केला. काय केलं त्यांनी, असेच निरक्षर लोक शोधले आणि त्यांना म्हणाला की आपण शेअर मार्केटमध्ये पैसे लावतो, तुम्हाला पैसे डबल करून देतो. आणि अशा पद्धतीनं त्याने त्या लोकांचा विश्वास संपादन केला आणि 18 कोटी रुपयाचा स्कॅम त्या युवकानं केला. मित्रांनो, तुम्ही फिर हेराफेरी नावाचा चित्रपट बघितला असेल सगळ्यांनीच. अतिशय विनोदी धाटणीचा असा हा चित्रपट आहे. त्याच्यामध्ये अक्षय कुमार, परेश रावल, सुनील शेट्टी, बिपाशा बासू हे कलाकार आहेत. आणि त्याच्यात 21 दिन में पैसा डबल, लक्ष्मी चिट फंड. तर सांगायची गोष्ट ही की मित्रांनो, यशाला कोणताही शॉर्टकट नसतो, त्याच्यासाठी कष्टच करावं लागतं. म्हणून अशा प्रकारच्या प्रलोभनांपासून आता तुमच्याकडे जरी पैसा नसेल तरी तुमच्या आई वडिलांना, तुमच्या पालकांना तुम्ही या गोष्टींपासून परावृत्त करू शकता.
त्याच्यानंतर एक गोष्ट, आता मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे मूळचा, इथं आल्यानंतर एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली की मराठवाड्यामध्ये घेतलेल्या कर्जाचा वापर व्यवस्थितरित्या केला जात नाही. म्हणजे कर्ज घेतलं जातं शेतीसाठी आणि वापरलं जातं हुंड्यासाठी. हुंड्याचा एक भरपूर मोठा मित्र म्हणेन शाप या मराठवाड्याला आहे. तर ज्या कारणासाठी कर्ज घेतलेलं आहे आपण त्या कारणासाठी जर वापरलं तर निश्चितच ते NPA म्हणजेच थकबाकीत जाणार नाही. ऋण काढून सण करू नये अशा प्रकारची जुनी म्हण आहे. म्हणजे कर्ज काढून कधी ह्या अशा जल्लोषाच्या गोष्टी किंवा सणवार साजरे करायचे नसतात. त्याच्यानंतर सिबिल कोणाकोणाला माहिती आहे? सिबिल काय आहे? सिबिल म्हणजे credit information bureau India limited. म्हणजे एखादा ग्राहक आमच्या बँकेत आला आणि आम्हाला म्हणाला की आम्हाला कर्ज पाहिजे, तर त्याची रिपेमेंट करण्याची म्हणजे परतफेड करण्याची कॅपॅसिटी आहे का हे आम्ही कसं ठरवतो, तर त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड जे KYC असतं, KYC म्हणजे नो your customer, तर ते KYC घेऊन आम्ही ते सिबिलच्या साईटवर टाकतो आणि सिबिलमधून एक रिपोर्ट जनरेट होतो आणि त्या सिबिलमध्ये येतं की तुम्ही आतापर्यंत घेतलेल्या कर्जाची व्यवस्थितरित्या परतफेड केली आहे किंवा नाही. म्हणजे 300 ते 900 असा स्कोअर असतो. 300च्या जेवढा जवळ तेवढा खराब स्कोअर आणि 900च्या जेवढा जवळ तेवढा चांगला स्कोअर. तर अशा माध्यमातून मित्रांनो येणारा काळ हा डिजिटल बँकिंगचा आहे. फसवणुकीचं प्रमाण वाढतं आहे. चीननंतर भारत ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी बाजारपेठ आहे. ऑनलाईनच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या देशामध्ये सुमारे 66 कोटी लोक हे इंटरनेट वापरतात. त्याच्यामुळे इंटरनेटच्या माध्यमातून होणाऱ्या फसवणुकी ही तेवढ्याच मोठ्या आहेत. तर इंटरनेट वापरताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर सार्वजनिक ठिकाणी म्हणजे समजा रेल्वे स्टेशन किंवा जे सार्वजनिक ठिकाणी आहेत तिथं मिळणारं वायफाय आपण काय करतो, फ्री मिळतंय म्हणून वापरतो, मात्र तिथंच जास्त धोका असतो आपल्या इंटरनेटच्या माध्यमातून व्हायरस आपल्या मोबाईलमध्ये प्रवेश करण्याचा. त्याच्यानंतर आपले जे ॲप्स आहेत, मोबाईलमधले जे ॲप्लिकेशन्स आहेत, ऑपरेटिंग सिस्टम आहे, ती वारंवार अपडेट करा. त्याच्यानंतर सर्व प्रकारचे पासवर्ड जे आहेत ते नियमितरित्या बदलत चला. इतरांच्या मोबाईलवरून नेट बँकिंगचे व्यवहार करू नका. शक्यतो दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये नेट बँकिंगचा व्यवहार केल्यानंतर काय होतं की त्याच्यामध्ये ही शक्यता असते की पासवर्ड सेव्ह होईल आणि त्याचा दुरुपयोग येणाऱ्या काळात होईल. त्याच्यानंतर वेबसाईटची सुरुवात तुम्हाला माहिती आहे HTTPS अशी असते आणि HTTPSमध्ये जर फक्त HTTP असेल तर ती वेबसाईट शक्यतो उघडू नका, कारण जो S असतो शेवटचा तो सिक्युरिटीसाठी असतो.
त्याच्यानंतर आपल्याला फोनवरून जे काय OTP येतील, मेसेज येतील, ते कोणालाही सांगू नका. म्हणजे असं बऱ्याचदा होतं की बँकेतून बोलतोय आणि तुमचा OTP सांगा तुम्हाला आलेला, आणि तसं केल्याच्या नंतर आपल्याला ठराविक अमाऊंट डायरेक्ट आपल्या खात्यातून डेबिट झालेली बघायला मिळते. तर त्याच्यामुळं ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि मागं जो कार्यक्रम घेतला होता कोण बनेगा आर्थिक साक्षर, तो यूट्यूबवरती उपलब्ध आहे. यूट्यूबवरती अष्टपैलू नावाचं चॅनल आहे. पूर्ण कार्यक्रम मागं जो आपण घेतला होता तो कोण बनेगा आर्थिक साक्षर, हे सरांना मी लिंक पाठवतो त्यांच्या मोबाईलवरती, ते तुमच्या ग्रुपवरती किंवा तुम्हाला पाठवतील. तो पूर्ण कार्यक्रम हा इंटरनेटवरती, यूट्यूबवरती उपलब्ध आहे. आज या ठिकाणी सरांनी आमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय जगताप सर यांचं आभार मानतो. तुम्ही सगळ्यांनी जे काय 10-15 मिनटं या ठिकाणी मी माहिती सांगितली ती काळजीपूर्वक ऐकून घेतली त्याबद्दल तुमचेही सगळ्यांचे आभार आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण जी आम्हाला बँकिंग सेक्टरमधली अकाउंट काय असतं, फक्त आम्हाला अकाउंट माहीत होतं, त्याची 4 प्रकार असतात, त्या ठिकाणी असणारी रक्कम, त्यांना व्याज किती प्रमाणात दिलं जातं, काय दिलं जातं, याबद्दल तुम्ही विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसंच ATM card किंवा जे काही हॅकिंग वेबसाईट याबद्दलसुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने आपला आभार या ठिकाणी.